तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपला आताचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर नवीन पोलीस भरती दोन हजार पंचवीस याच्यामध्ये आणखीन काय काय वाढ होणार का, पदसंख्या वाढणार का किंवा वयोमर्यादा वाढणार का, याच्या संदर्भात तुम्हाला आणि नवीन माहिती सांगणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा जो नवीन पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, म्हणजे नुकतेच बारावी झालेले विद्यार्थी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कारण की जे ओपन कास्टचे विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांचं कुठल्याही प ज्यांच्याकडे कास्ट प्रमाणपत्र नाही, ते ओपनमधनं फॉर्म भरतात. जर तुम्ही एस सी बी सीचं सर्टिफिकेट काढला असेल, म्हणजे आपल्याला माहिती आहे दहा टक्के आरक्षणाचा जो मुद्दा मनोज जरांगे पाटलांनी उचलून धरला होता आणि त्याच्यासाठी एस सी बी सी नावाचे नवीन प्रवर्ग तयार करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कास्ट सर्टिफिकेट दिलं जातं. ते सर्टिफिकेट क कशा प्रकारे काढायचं आणि का काढायचं याची तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आणि त्याचा फायदा काय आहे, कारण की बरेच आता विषय असा आहे की नवीन पोलीस भरती करणारे विद्यार्थी असतात, म्हणजे नवीन बारावी झाली असतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं कास्ट सर्टिफिकेटचं काय माहिती नसते आणि डायरेक्ट ते ओपनमधनं फॉर्म भरतात. तसं न करता मित्रांनो, जर तुम्ही S C B C सर्टिफिकेटचं काढलं, तुमची जर कास्ट मराठा असेल तर तुम्ही एस सी बी सी काढू शकता, नाही तर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र जर तुमची नोंद सापडली असेल तर कुणबी प्रमाणपत्र काढून तुम्ही ओ बी सीमध्ये देखील जाऊ शकता. तर अशा प्रकारे नवीन पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, कारण की नवीन पोलीस भरती करणारे विद्यार्थी डायरेक्ट फॉर्म भरतात ते ओपनमधून आणि त्यांचा कुठल्याही प्रकारे मार्क कमी पडतात किंवा पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की कधीही विद्यार्थी पोलीस भरती करण्यात आला तर सुरुवातीला कमीत कमी पहिल्यांदा अनुभव घेण्यासाठी कमीत कमी मार्क पडत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जर तुम्हाला कमी मार्कामध्ये देखील तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर आपल्याला यावर्षी माहिती आहे की ओपनचं मेरिट काय लागलेलं आहे आणि बाकीच्या कास्टचं कशा प्रकारे लागलेलं, म्हणजे कास्ट प्रमाणपत्राचा किती फायदा आहे याच्यामध्ये तो आपल्याला दिसून येईल. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जर तुम्ही एस सी बी सी काढला असेल तर तुम्ही काढून घ्या, जर नसलं काढलं तर देखील काढा. आणि कुणबी प्रमाणपत्र तुमची जर नोंद सापडली असेल कुणबी या कास्टची, मराठा कुणबी, तर तुम्ही ते प्रमाणपत्र देखील काढू शकता. आणि आता नवीन पोलीस भरती लवकरच फॉर्म चालू होतील, त्याआधी तुम्हाला ही यंत्रणा हलवायची आहे, कारण की डॉक्युमेंट आपल्याकडे असणे गरजेचे आहे. बा आता विद्यार्थी बारावी झाल्यानंतर काय करावं काय कळत नाही, पण कमी कालावधीमध्ये लवकरात लवकर सरकारी नोकरी लागण्याची संधी आणखीन एकदा आपल्याला सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. ते म्हणजे आता नवीन पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे आणि आता दोन हजार पंचवीस साल चालू आहे. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की एक मार्चपासून या पोलीस भरतीची जाहिरात यायला चालू होईल आणि एक मार्चपासून या पोलीस भरती जाहिरात येणार म्हणजे येणार मित्रांनो, तुम्हाला सांगत होतो. आणि आपण मुंबई पोलीस भरतीचा देखील फायनलचा कट ऑफ सांगितला होता, कशा प्रकारे लागलेला आहे, वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्टची देखील माहिती सांगितलेली आहे. पण आता राहिला मुद्दा तो नवीन पोलीस भरतीवर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फोकस आहे आणि त्याच्यावर तुम्ही जर जास्तीत जास्त अत्यंत महत्त्वाची माहिती जर घेऊन त्या परीक्षेला सामोरं गेला, भरतीला सामोरं गेला तर तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. आता बऱ्याच जणांचा विषय असा आहे की अशा माहिती माहीत नसतात. आता जर तुमचं ओपन कास्ट नस असेल आणि जर तुम्ही इतर कुठल्या प्रवर्गामधून जर फॉर्म भरत असाल किंवा एस सी बी सी काढलं म्हणा, कुणबी का प्रमाणपत्र काढलं म्हणा, तर तुम्हाला नॉन क्रिमिनल हे लागतं. कारण की नॉन क्रिमिनल काढणं हे जास्तीत जास्त गरजेचं आहे. चारित्र्य प्रमाणपत्र आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये लगेचच आपल्याला दिलं जातं. एक अर्ज द्यायचा फक्त आणि त्याच्यावर तुमचं सही शिक्का आणि फोटो संपूर्ण जर माहिती जर दिली आणि तुमचं चारित्र्य गाव उत्पन्नाचा दाखला वगैरे संपूर्ण जर असेल तर तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र लगेच दिलं जातं. आणि त्याचा फायदा देखील आपल्याला माहीत आहे की इतर पोलीस भरती संदर्भात म्हणजे बरेच जणांनी काही वेळेस काय केलं तर चारित्र्य प्रमाणपत्र काढलं नव्हतं, म्हणजे त्यावेळेस त्यांना तिथं भरतीच्या टायमाला गेलं तिथं नॉन क्रिमिनल असं मागतात आणि बऱ्याच जणांकडे नव्हतं, त्याच्यामुळे बऱ्याच जणांची तारांबळ देखील उडाली होती आणि त्यांचं त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान देखील झालं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ह्या ज्या पूर्वतयारी करायची आपल्याला ह्याच्या संदर्भात तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे. आणि नवीन पोलीस भरतीचे अपडेट मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दहा हजार पदांची पोलीस भरती आपल्याला जाहिरात आपल्यासमोर आली होती. माग मागील एका महिन्यात आपल्याला माहीत आहे फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला दहा हजार पदांची भरती होणार, दहा हजार पदांची भरती होणार. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक माहिती आली होती तर ही पोलीस भरती जी आहे ते उन्हाळ्याच्या मध्ये होणार, म्हणजे पावसाळ्याच्या आधी होणार. म्हणजे आपल्याला माहीत आहे आपलं ग्राउंड जे होणार आहे, गेल्या वर्षी आपण ग्राउंड बघितलं तर पावसाळ्यामध्ये ग्राउंड झालं होतं, पूर्णपणे पावसाळ्यात विद्यार्थी ग्राउंड देत होते. पण यावेळी तसं न होता यावेळी जे ग्राउंड आहे मार्च एप्रिल मे या तीन महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. या तीन महिन्यामध्ये पूर्णपणे पोलीस भरतीचा जो कायापलट आपल्याला दिसणार आहे आणि लवकरच त्याची पूर्णपणे यंत्रणा देखील चालू होणार आहे. आता मुंबई पोलीस भरतीचा देखील पूर्णपणे कार्यकाळ संपलेला आहे, पूर्णपणे पदं भरून झालेले आहेत, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि नवीन पोलीस भरतीची आता फक्त प्रतीक्षा आहे की कारण की जुनी पोलीस भरती पूर्णपणे समाप्त झालेली आहे. आता राहिला मुद्दा जो पुणे कारागृहाचा ग्राउंड चालू होतं त्याचं देखील लवकरच चालू होणार आहे. बऱ्याच काही कारणामुळे ते ग्राउंड थांबवलं होतं आणि त्याचा कट ऑफ कशा प्रकारे लागणार ते देखील आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल जर अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून टाका, कारण की जेणेकरून तुम्हाला यूट्यूब चॅनलवर योग्य माहिती आपल्या चॅनलवर बघायला मिळत असते. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता पुणे कारागृहाचा विषय असा झाला की बरेच जणांचा ग्राउंड झालेला आहे आणि बऱ्याच जणांचा आणखीन ग्राउंड राहिलेला आहे, कारण काही कारणास्तव ते ग्राउंड थांबवलं होतं. आता लवकरच ते ग्राउंड चालू होणार आहे, एक ते दोन तीन दिवसात तुम्हाला अपडेट येईलच. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि नवीन पोलीस भरती म्हणजे सांगणारच आहे की शंभर टक्के पोलीस भरती होणार आहे, आपल्याला माहीत आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं एक मार्चच्या दरम्यान, एक मार्चच्या म्हणजे मार्चचा पहिला आठवडा समजायचं, मार्चच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला त्या पोलीस भरती जाहिरात येणार म्हणजे येणार. अशा प्रकारे संपूर्ण जे घटनाक्रम होणार आहे ते तुका ते तुम्हाला आधी सांगत आहे. आता प रा विषय झाला की कास्ट संपला, बऱ्याच जणांचं ह्या मनात संभ्रम होता विद्यार्थ्यांच्या की बरेच जण फोन करून विचारतो सर आमचं असं असं आहे, आमच्या याची ही कास्ट आहे, आम्ही कशा प्रकारे फॉर्म भरायचा, काही विद्यार्थी मराठा कास्ट आहेत मग ते ओपनमधून फॉर्म भरणार का का अशा प्रकारे प्रश्न विचारते. तुम्हाला संभ्रम दूर केला. जर तुम्ही मराठा कास्ट असेल तर तुमचं उत्पन्नाच्या आठ उत्पन्न जर तुमचं कमी असेल, सात ते दहा लाखाच्या मध्ये असेल तर तुम्हाला एस सी बी सी प्रमाणपत्र लगेचच मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. एस सी बी सी प्रमाणपत्र काढून घ्या. त्यानंतर तुमचं कुणबीची नोंद सापडली असेल तर तुम्ही ओ बी सीमध्ये देखील जाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला जेणेकरून या मार्कामध्ये फायदा होणार आहे, कारण की आपल्याला आर्थिक फायदा नाही होणार, फक्त आपल्याला फायदा जे होणार तर सिलेक्शन यादीसाठी फायदा होणार आहे. मार्कामुळे आपल्याला माहिती आहे की आपल्यापेक्षा कमी मार्क असणारे विद्यार्थी आपल्या जागी लागून जातात, पण मराठा का आपण ओपनमधून जर फॉर्म भरला तर आपण तिथंच राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की तसं न करता तुम्ही जर जे जेवढा तुमचा प्रयत्न करता येईल तुम्ही इतर प्रवर्गातील काढू शकताय तेवढं काढा. का त्या तुमची जेवढी नोंद सापडेल कुणबीची तेवढं फायदेशीर आहे. त्यानं तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळून जाईल आणि पोलीस भरतीपुरता आपल्याला याचा उपयोग होईल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे. आणि आता विषय पोलीस भरतीचा आहे की बारावी झाल्यानंतर विद्यार्थ्यांना माहीत आहे की कमी कालावधीमध्ये नोकरी लागायची असेल तर पोलीस भरती एक पर्याय दिसत आहे. आणि आता सरकारने आणखीन एकदा तिसऱ्यांदी भरती आहे मित्रांनो, कारण की पहिल्या दोन भरती झाल्या ते उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये ज्या घोषणा झाल्या होत्या, पण देवेंद्र फडणवीस यांनी अंमलात आणल्या होत्या. ह्या पोलीस भरतीच्या घटनाक्रम अशा प्रकारे होत होत गेलेला. आता ही शेवटचा टप्पा जो आहे तो पोलीस भरती होण्याचा शक्यता आहे, कारण की हे इथून पुढे पोलीस भरती लवकर होण्याची शक्यता आहे का नाही, पण आपण ही भरती म्हणायची शेवटची भरती म्हणून ह्याच्यावर पूर्णपणे तुटून पडायचं तर आपलं शंभर टक्के ह्याच्यामध्ये सिलेक्शन होईल. आणि तुम्हाला संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. मी टेलिग्राम चॅनलची देखील लिंक दिलेली आहे, त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हाला पूर्णपणे अपडेट नवीन पोलीस भरती संदर्भात पूर्णपणे जी आर त्याच्यावर टाकलेला आहे. कुठल्या प्रत्येक घटनाक्रमाची प्रत्येक पोलीस भरती सूक्ष्म हालचालीवर आपली नजर असते आणि त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण अपडेट बघायला मिळते. व्हॉट्सअप ग्रुप देखील काढलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला अपडेट बघायला मिळते. सारखं मी प्रत्येक वेळेस नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट टाकत असतो टेलिग्राम चॅनलवर, त्याच्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल फॉलो करा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.